नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, gmc Kolhapur भरतीचे परीक्षेच्या तारखा निश्चित करण्यात आलेल्या असून उमेदवारांचे हॉल तिकीट देखील त्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर या संस्थांमधील गट ड संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. उमेदवारांची परीक्षा ही 19 मे 2025 रोजी दोन सत्रांमध्ये घेण्यात येणार आहे. मित्रांनो, प्रथम सत्र परीक्षेचा रिपोर्टिंग टाईम हा सकाळी 8 वाजता आहे, तर द्वितीय सत्र परीक्षेचा रिपोर्टिंग टाईम हा दुपारी 12 वाजताचा आहे. उमेदवारांचे हॉल तिकीट त्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले असून उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळावर जाऊन आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावेत. प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. या ठिकाणी उमेदवारांनी स्वतःचा रजिस्ट्रेशन नंबर आणि जन्मतारीख किंवा पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. आता उमेदवाराचे प्रवेशपत्र स्क्रीनवर दिसेल. वरती उजव्या कोपऱ्यात दिसणाऱ्या प्रिंट बटनावर क्लिक करून हे प्रवेशपत्र PDF स्वरूपात डाउनलोड करून घ्यावयाचे आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तुमच्या काही शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.